आदरणीय व्यासपीठ आणि व्यासपीठावर विराजमान असणारे सर्व गणमान्यगण, त्याचबरोबर शिक्षकवृंद, सहकारी मित्र आणि माझ्या विद्यार्थी बांधवांनो, आज आपण या ठिकाणी अण्णाभाऊ साठे यांची जयंती आणि लोकमान्य टिळक यांची पुण्यतिथी यासाठी जमलो आहोत. तर अठराशे सत्तावन्नच्या बंडापूर्वी एक बंडखोर नेता जन्म घेतला, त्यांचे नाव होतं लोकमान्य टिळक यांचं. अख्खा देश त्यांच्या शब्दावरती चालायचा आणि इंग्रजांना अर्ज विनंत्या त्यांच्याजवळ जाऊन खुशामती करून आपल्याला स्वातंत्र्य मिळणार नाही किंवा आपला देश स्वतंत्र होणार नाही ही भावना ओळखून ज्यांनी काम केलं अख्खं जीवनभर, असे लोकमान्य टिळक. आणि एक लोकमान्य टिळक यांनी एक जहाल मत मांडण्याचा प्रयत्न केला आणि या सरकारला आपल्या देशातून घालवण्यासाठी आपल्याला आता जहाल भूमिका घेतल्याशिवाय पर्याय नाही असं मत जेव्हा प्रखरपणे समोर आलं तेव्हा देशामध्ये दोन प्रकारची विभागणी झाली, एक मवाळ गट आणि एक जहाल प्रकारचा गट. जहाल गटाचं नेतृत्व लोकमान्य टिळक करत होते. लोकमान्य टिळक यांचा ठाम प्रकारचा विश्वास होता की जर आपल्या देशातून आपण जर आपल्याला आपल्या देशामध्ये सुधारणा करायची असतील तर आपला देश आधी स्वतंत्र असायला पाहिजे. त्यामुळे त्यांनी एक त्यांचा सहकारी गमावला होता गोपाळकृष्ण गोखले नावाने. अत्यंत तेजस्वी, विचारवंत आणि प्रखर मत मांडणारे गोपाळकृष्ण गोखले होते. पण त्यांचं असं मत होतं की आधी आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळवण्याच्या आधी आपल्या देशामध्ये सामाजिक प्रकारच्या सुधारणा व्हायला पाहिजे. आणि लोकमान्य टिळक यांचं मत होतं की सामाजिक सुधारणा होणं हे आपल्या हातचा गा भाग आहे. आपण आपल्या देशामध्ये आपला देश स्वतंत्र झाल्याच्या नंतर म्हणेल तशा प्रकारच्या सुधारणा आपण करू शकतो. तर त्यामुळे त्यांच्यामध्ये मतभेद झाले आणि एक इतिहासातला स्वातंत्र्यातला तेजस्वी तारा जो होता गोपाळकृष्ण गोखले थोडेसे मागे पडले गेले. पण पूर्ण देशाचं नेतृत्व जर कोणी केलं असेल तर लोकमान्य टिळक यांनी केलं. अठराशे छप्पन पासून सुरुवात झाली, त्यांचा जन्म झाला. जन्मानंतर त्यांच्या काही घटना आहेत की अशा जर आपण मानत गेलो तर एक इतिहासाला वळण दिलं, एक स्वातंत्र्य चळवळीला वळण दिलं. जर एकोणीसशे वीसच्या दरम्यान लोकमान्य टिळक जर निधन त्यांचं झालं नसतं तर एक पंचवीस सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस पर्यंत भारत देश स्वतंत्र झाला असता. अशा पद्धतीचे लोकमान्य टिळक यांची प्रखर विचार पद्धतीची होती आणि एक विशिष्ट एक विजन कसं असायला पाहिजे देशाला स्वतंत्र करण्यासाठी त्या प्रकारची त्यांची रचना त्या ठिकाणची होती. लोकमान्य टिळक यांनी लोकांमध्ये त्या टायमाला अशा प्रकारचं भय होतं स्वातंत्र्याच्या पूर्वीच्याला आपल्या भारतीयांमध्ये की कुणी कोणत्या प्रकारचा कार्यक्रम पण घेऊ शकत नसत. तर त्यांनी तशा पद्धतीने मांडणी केली. सगळ्यात म्हणजे लोकांना सण साजरे करताना पण इंग्रजाच्या लोकांचे पाय तुडवावं लागायचे. तर अशा पद्धतीने जेव्हा मनामध्ये विचार परिवर्तन होतात तर लोकमान्य टिळक यांनी सगळ्यात पहिले लोकांच्या मनामध्ये विचार चांगल्या पद्धतीचे व्हावं म्हणून गणेश उत्सव आणि शिवजयंती साजरी करण्याचं काम केलं. कारण हे साजरं करत असताना इंग्रजाची तितक्या प्रमाणात परमिशन घ्यायचं काम होतं आणि स्वातंत्र्याची खऱ्या अर्थाने त्या ठिकाणी सुरुवात व्हायला सुरुवात झाली. त्याचबरोबर माणसाला नुसतं स्वातंत्र्य मिळायचं आहे तर कसं मिळायचं तर हे होण्याच्या आधी डोक्यामध्ये विचार चांगले असायला पाहिजे. तर विचार कशा पद्धतीने चांगले असायला पाहिजे, त्यांनी केसरी आणि मराठा नावाचं वृत्तपत्र स्थापन केलं. मग लोक ही वृत्तपत्र वाचायची लोकमान्य टिळक यांची लेख वाचायची की बाबा कशा पद्धतीने आपल्याला स्वातंत्र्य मिळवायचे. आणि या केसरी आणि मराठा या वृत्तपत्रांनी लोकांची मनं आणि लोकांचे विचार समृद्ध करण्याचे काम केलं. एक प्रसंग आहे लोकमान्य टिळक यांचा, सांगायला गेलं त्याच्यामध्ये भरपूर डीपमध्ये आपल्याला जावं लागेल. तर एक प्लेग नावाचा रोग आहे बघा. या प्लेग नावाच्या रोगमध्ये काय व्हायचं, तो हद्दपार झाला तो रोग सध्याच्याला. तो उंदीरपासून, तो उंदीरच्या पिसवापासून तो रोग पसरतो. तर एकाला झाला की तो महामारी पूर्ण गावामध्ये करायचा. आणि रॅड नावाचा एक अधिकारी होता पुण्यामध्ये, तो काय करायचा की लोकांच्या घरामध्ये घुसायचा, प्लेग वाढलेला आहे, मग घरादारातलं सामान बाहेर फेकायचा, पवित्र ग्रंथ बाहेर फेकायचा, अशा पद्धतीची लूटमार चालू होती. तर चाफेकर बंधू यांना ही घटना, चाफेकर बंधू यांना सांगून त्यांनी रॅड नावाच्या अधिकाऱ्याचा वध केला आणि त्याची जी काही लूटमार चालू होती, जबरदस्ती चालू होती, ती बंद करण्याचं काम केलं. संपादकीय लेख लिहित असताना लोकमान्य टिळक यांना भेटण्यासाठी एक विचारवंत त्यांच्या घरामध्ये गेले. संपादकीय लेख लिहित असताना एक विचारवंत त्यांच्या घरामध्ये गेले. बाहेर एक मृत व्यक्ती जी आहे त्याची जी काही तयारी करण्यात आली असती ती तयारी करण्यात चालू होती आणि लोकमान्य टिळक आतमध्ये संपादकीय लेखचा राहिलेला अपूर्ण भाग पूर्ण करत होते. मग तो बसलेला जो व्यक्ती आहे तो प्रश्न विचारतो की बाबा कोण मरण पावलेला आहे, तर त्या ठिकाणी लोकमान्य टिळक यांचा मुलगा मरण पावलेला असतो आणि आतमध्ये लेख लिहित असतात लोकमान्य टिळक. यामधून सांगण्याचं की अशा पद्धतीचा स्थितप्रज्ञ व्यक्ती की जो दुःख आल्यानंतर आणि सुख या दोन्हीमध्ये जो समन्वय साधू शकतो तो म्हणा त्याला म्हणायचं स्थितप्रज्ञ, अध्यात्मामध्ये हा त्याला शब्द आहे. तर त्या पद्धतीने असणारे लोकमान्य टिळक होते. आणि ते बाहेर निघताना म्हणतात की तयारी झाली तर बाबा या देशामध्ये प्लेगनं अनेक व्यक्तीचे मरण पावले, त्यामध्ये फक्त माझ्या घरची एक गौरी पडली. याचा अर्थ काय होतो की अनेक लोक गेलेत. देशाचं नेतृत्व करत असताना मला या छोट्या छोट्या गोष्टी करायला, दुःखाचं व्यक्त करायला वेळ नाही आहे, कारण मग ते करायचं त्याच्यामध्ये माझ्या घरची एक गौरी पडली, म्हणजे माझ्या मुलाचं एक आहुती त्याच्यामध्ये गेली. अशा पद्धतीचे लोकमान्य बाळ गंगाधर टिळक होते. यांची तीन जणांची जोडी होती. आपल्याला कधीतरी लक्ष द्यायला पाहिजे की लाल बाल पाल नावाची या तीन व्यक्तीला त्रिमूर्ती म्हणून ओळखलं जातं. याचबरोबर त्यांनी एक आंदोलन चालवलं बघा, होमरूल चळवळ चालू होती की आपल्या देशाचं राज्य आपल्याच देशाच्या लोकांनी करायला पाहिजे, त्याला म्हणायचं होम. होम म्हणजे स्वतःचं, रूल म्हणजे राज्य करणे. तर या तीन चार घटना आहेत की ज्या लोकमान्य टिळक यांची अत्यंत प्रखरता दिसवतात. त्याचबरोबर आजपर्यंत प्रकाशात न आलेला जर एक पैलू बघायला गेलं लोकमान्य टिळक यांचा, तर तो आहे गणिततज्ञ. जर ते जर राजकारणात पडले नसते तर आपल्या देशाला एक आणखीन तेजस्वी गणिततज्ञ मिळाला असता, जसं की रामानुजन भेटले होते तशा पद्धतीचे लोकमान्य टिळक हे उत्कृष्ट गणिततज्ञ होते. अत्यंत क्लिष्ट प्रकारच्या गुंतागुंतीच्या प्रक्रिया ज्या आहेत त्या प्रक्रिया ते सहज पद्धतीनं सोडवायचे. आणि दुसरं व्यक्तिमत्व आहे वेळेचं भान ठेवून की अण्णाभाऊ साठे यांचं. अण्णाभाऊ साठे हे असं व्यक्तिमत्व आहे की जे गरिबीमधून वर आलेलं नेतृत्व आहे की ज्या टायमाला दुःखी दीन दलित लोकांना एक शब्द उद्गार करण्याची किंवा काढण्याची परवानगी नसायची. अशामध्ये लोकमान्य टिळ टिळक नंतर जे अण्णाभाऊ साठे यांचं नेतृत्व पुढे आले की या व्यक्तींनी गरिबी काय आहे ती कुठं नष्ट करता येऊ शकते अशा पद्धतीचे प्रखर विचार आपल्या देशाला दिले आहेत. अशा अण्णाभाऊ साठे. अण्णाभाऊ साठेला आपण असं म्हणतो की ते गरीब होते. अण्णाभाऊ साठे गरिबीतून निश्चितपणे वर आलेले व्यक्तिमत्व होते, पण ते असे कमी पैशावाले असा भाग नव्हता. त्यांनी त्या पैशाचा उपयोग उपभोग घेतला नाही. अण्णाभाऊ साठेकडे अत्यंत प्रचंड प्रमाणाचा पैसा होता, कारण त्यांनी जेव्हा प्रवास केला होता रशियामध्ये, तर रशियामध्ये प्रवास केल्यानंतर त्यांची सुलतान नावाची कथा असू द्या, त्यांचा लेनिनग्राडचा पोवाडा असू द्या, अण्णाभाऊ साठे यांची फकीरा कादंबरी असू द्या, या अनेक ग्रंथ संपदेचा त्यांच्याकडे पैसा रशियातील बँकेमध्ये पडून होता. तर त्यांना नेहमी लोक प्रश्न विचारायचे की बाबा हा पैशाचा तुम्ही उपयोग का करत नाही, चांगल्या प्रकारचं घर बांधावं, त्या ठिकाणी बसावं, टेबल असावा, तुम्हाला लिहायला खुर् पेन असावा चांगला, खुर्ची असावी. तर त्या टायमाला अण्णाभाऊ साठे यांचं एक उत्तर असायचं की दीनदलित गरीब लोकांचे दुःख जर मी मोठ्या एसीच्या रूममध्ये, मोठ्या बंगल्यामध्ये जर जाऊन लिहित बसलो तर त्या पद्धतीची ती लिहिले जाणार नाही. त्यासाठी मला मोडकी तोडकी असलेली माझी झोपडी, गळत असलेलं माझं छत आणि खाली मी बसलेलो असलेलं ज्या खुर्चीवरती आहे त्या खुर्चीवरतीच खऱ्या अर्थानं झोपडपट्टीची दुःखे, दीनदलिताची दुःखे मी मांडू शकतो. त्यामुळे मला त्या पैशाचा उपयोग, नंतर तो पैसा ट्रस्टला आणि चांगल्या सामाजिक कामासाठी देण्यात आला. असे व्यक्तिमत्व होते अण्णाभाऊ साठे. आम्हाला लहानपणी एक अण्णाभाऊ साठेंचा धडा होता, स्मशानातील सोनं नावाचा. जर तुम्हाला कधी तो धडा मिळाला तर वाचा, त्याचा शॉर्टकटमध्ये अर्ध्या मिनिटात तुम्हाला सांगतो. भीमा नावाचा एक मुलगा असतो, तो कष्ट करत असतो, गावामधून व्यवस्थित पद्धतीचा रोजगार त्याला मिळत नाही, म्हणून तो शहरामध्ये येतो. शहरामध्ये आल्यानंतर त्याला जाता जाता जंगलामधून एक मृतदेह जळालेला दिसतो. मृतदेहामध्ये तिथं खाली राख पडली असती. आदल्या दिवशी तो मृतदेह जाळलेला असेल, त्या ठिकाणी त्याला अंगठी दिसते एक सोन्याची, चांदीची एक एक वस्तू दिसते. मग तो ती वस्तू घेतो, ती नेऊन विकतो. आधी तो एका खदानीमध्ये कामाला असतो, पण हे करत करत असताना त्याला त्या सोन्यातून चांगल्या पद्धतीचं उत्पन्न मिळत असतो. मग त्याचे दिनक्रम चालू होतो की एखादा व्यक्ती मरावा, तो येईल, मग त्याला जाळण्यात यावं, त्याला जाळण्यात येईल, मग ते जाळल्यानंतर त्याची राख होईल, राख झाल्यानंतर त्या राखेजवळ मी जाईल, राखेजवळ मला काहीतरी सोनं मिळेल का, ते मला काही काढता येईल का. अशा पद्धतीची एका गरीब व्यक्तीला दैनंदिन जीवन जगत असताना कशा पद्धतीची अवहेलना सहन करत करत जगावं लागतं. एखाद्याचं मरण एखाद्याच्या जीवनासाठी उपयुक्त असतं, हे जेव्हा आपल्याला काढायला येतं त्या स्मशानातील सोन्यातून होतो. मग ते एक दिवस त्याला ते काढत असताना लोकांना कळते की अरे मृतदेह बाहेर येत आहे, या ठिकाणी टाकलेलं सोनं आपल्याला दिसत नाही. मग तो काढत असताना त्याचा त्या कवटीमध्ये हात जातो, हात अडकतो, लोक तिकडून पळत असतात, माराच्या भीती भीती त्याने तो मार बसतो त्याच्या हाताला आणि त्याचं न बोट तुटलं जातं. दुसऱ्या दिवशी खदान चालू होते. मग आता बोट तर तुटलेलं आहे, त्या खदानीवर जावं का स्मशानातील सोन्यावर जगावं आपण, अशा एक व्यापक अर्थाचा तो धडा होता. आणि त्या व्यापक धड्यातून आम्हाला एक कळलं होतं की माणसाच्या जीवनामध्ये गरिबीतून कशा कशा पद्धतीची त्याला कामं करावी लागतात, असं चांगल्या प्रकारचं वर्णन, चित्रण आणि माहिती प्रत्यक्ष जीवन जगून अण्णाभाऊ साठे यांनी आपल्यासमोर दिलेली आहे. असे या महान व्यक्तींना आपला आदरांजली आहे लोकमान्य टिळक यांना आणि यांना यांचा आपण स्वागत करतो. आणि मनाची घालमेल होत असताना एका पोरानं गीत सादर केलं, माझी मैना गावाकडे राहिली, माझ्या जीवाची होती या काही नाही, सुरेल बांधा रंग गवाळा, उदात्त मनाची चंद्रचोरती रामाची त्या सीताची, अशी मनाची घालमेल करत असताना, कारण अण्णाभाऊ साठे राहायचे मुंबईला, गावाकडे यावं लागायचे नेहमी पद्धतीनं, आणि मग जी ती वर्णन होतं ती वर्णन ते शब्दामध्ये मानायची. या ठिकाणी आयोजकांनी दोन शब्द व्यक्त करण्यासाठी संधी दिल्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो आणि माझ्या वाणीला या ठिकाणी विराम देतो.
Sir sir Ayush Ayush.